ओम साईराम. भक्तजनो, चला आता आपण साईबाबांच्या आशीर्वादाने अध्याय नऊ मधील पूरक विवरण ऐकूया. तर या अध्यायात साईबाबांना भिक्षा मागण्याची आवड का होती हे वर्णन करून सांगताना हेमाडपंतांनी कंडणी, चुल्ली, पेशणी, उदकुंभी व मार्जनी या पंचसुना नावाने प्रसिद्ध असलेल्या गृहस्थाश्रमातील व्यक्तींकडून अजाणतेपणी घडणाऱ्या व समजण्यास कठीण असलेल्या पापांचे सविस्तर वर्णन केले आहे आणि त्या पापांचे निरसन होण्यासाठी व चित्तशुद्धीसाठी पंचमहायज्ञ करण्याचे शास-, शास्त्राने सांगितल्याचे म्हटले आहे. एवढेच काय, हे पंचयज्ञ केल्याशिवाय खाल्लेले अन्न निंद्य असल्याचेही ते म्हणतात. परंतु आता काही वाचक प्रश्न करतील की हल्ली आम्ही कुठे उकळीत धान्य घालून कुटतो किंवा जात्यात धान्य दळतो, चुलीत लाकडे पेटवायची तर गॅस किंवा शेगडीमुळे आम्हाला चूल माहीतच नाही. पिण्याचे पाणी तर महापालिकेतर्फे आधीच शुद्धीकरण होऊन नळावाटे घरातच मिळते आणि भांडी घासण्याला तर बाजारातून पांढरी स्वच्छ पावडर. मग जीवहत्येचा प्रश्नच कुठे आला आणि पंचयज्ञ करण्याची जरूरच काय? शिवाय हे पंचयज्ञांचे कटकटीचे विधी व धकाधकीच्या व घाईगर्दीच्या राहणीत करणे आम्हाला जमेल तरी का? देवांना व पितरांना आहुती अग्नीत टाकायची असते. पूर्वी चुलीत निखारा होता, आता तो कुठून आणायचा? पेटलेल्या गॅसच्या किंवा विद्युत शेगडीवर अन्नाची आहुती टाकली तर शेगडीच विझून कायमची नादुरुस्तच होईल. कृमिकीटक किंवा पशुपक्षी यांच्याकरिता घास काढून ठेवला तर हल्लीच्या फ्लॅट पद्धतीच्या राहणीत तो गटारातच जाणार. तसेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावरच्या फ्लॅटवर व तेही पुढील दार नेहमीच बंद असताना बेल वाजून अतिथी येणे शक्य आहे तरी आहे का? हे सर्व अगदी खरं आहे, परंतु आजच्या काळातील गृहस्थाश्रमातील व्यक्तींकडून अजाणतेपणी पंचसुनादीसारखी पापे घडतच असतात. स्वयंपाकघरातील व फ्रीजमधील शेकडो झुरळांची बेगॉनसारखी विषारी औषधे वापरून आपण वारंवार हत्या करीत नाही का? तसेच ढेकणांसाठी व डासांसाठी टिक ट्वेंटी आणि उंदरांसाठी आणखी काही प्रभावी रसायने वापरून त्यांना आपण सारखे मारीत नसतो का? ही पापे काय कमी आहेत का? आजकाल आपण स्वतः उकळीत धान्य कुटीत नाही किंवा जात्यात दळत नाही. स्वच्छ केलेलेच धान्य विकत घेतो आणि पीठ तर चक्कीतून दळून आणतो. तरी पण या कामात दुसऱ्याकडून घडलेल्या पापात ते काम आपल्यासाठीच असल्याने आपलीही भागीदारी नव्हे का? असो.
अशा प्रकारे कालमानाप्रमाणे परिस्थितीत व राहणीत बदल झाला असला तरी अजाणतेपणी किंवा अनिवार्य परिस्थितीमुळे घडलेल्या पापांचे निरसन करावे अशी ज्यांची श्रद्धा व इच्छा असेल त्यांना वरील शास्त्रांच्या सांगण्याचे मूळ तत्त्व समजून घेऊन त्या पापांच्या निरसनाच्या उपायात योग्य तो बदल करून आजही ते आचरणात आणणे शक्य आहे. उदाहरणार्थ ब्रह्मयज्ञ म्हणजे पोथी पुराण वाचणे, हे तर आपण रोज थोडेफार तरी करू शकतो. देवयज्ञ, पितृयज्ञ किंवा भूतयज्ञ यातील अग्नीच्या आहुती देणे आपणाला शक्य नाही, परंतु देवाला साखरेचा नैवेद्य, मृत आई वडिलांना त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तरी आठवण करून गरीब व्यक्तीला अन्नदान करणे आणि कुत्री, मांजर, चिमण्या यांना संधी मिळाल्यास भाकर तुकडा खाऊ घालणे शक्य असते. मनुष्ययज्ञ म्हणजे अतिथीला भोजन देणे. आजकालही आपल्याकडे एखादा पाहुणा अचानक येतोच. अशा प्रसंगी ही प्याद उगाच कुठून आली असे न कुरकुरता मोठ्या आनंदाने व प्रेमाने त्याला भोजन देऊन तृप्त करणे हाच मनुष्ययज्ञ होय. साई भक्ताने तर खुद्द बाबाच आले असे समजून त्या पाहुण्याचा आदर सत्कार करावा. साईबाबा स्वतः देखील बडे बाबांना अतिथी म्हणून पंक्तीला घेतल्याशिवाय कधी जेवण करीत नसत. हेमाडपंत म्हणतात, अतिथी पूजने इष्टप्राप्ती तेणे होय अनिष्ट निवृत्ती, तैसे न करिता प्रत्यवाय निश्चिती म्हणून पूजिती शिष्ट तया. या सर्व विधींच्या मागे मूळ तत्व म्हणजे साईबाबांनी अध्याय चोवीसमध्ये काही अण्णासाहेब दाभोळकरांना फुटाण्यावरून त्यांची थट्टा करून एक एकटे खाणे बरे नव्हे असा जो उपदेश केला तोच होय. आपल्याला सुदैवाने जे काही प्राप्त होते त्यातील थोडा तरी भाग परमेश्वराला किंवा इतरे जनांना, पशुपक्ष्यांनाही द्यावा आणि मगच आपण खावा किंवा भोगावा, अशी आपल्या सनातन धर्माची शिकवण आहे. ईसावास्य उपनिषदात म्हटले आहे, तेन त्यक्तेन भुंजिता मा घृत कस्य स्विदं धनम. म्हणजेच परमेश्वर सदा आपल्या जवळ आहे याची आठवण ठेवून त्याने दिलेले भोग माणसाने ममता व आसक्तीचा त्याग करून भोगावे. हे धन किंवा भोग्य वस्तू कोणाच्या आहेत, अर्थात कोणाच्याही नाही. गीतेच्या तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण भगवानांनीही हेच म्हण सांगितले. यज्ञशिष्टाशिनः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषैः भुंजते त्वघं पापा ये पचन्त्यात्मकारणात्. म्हणजे यज्ञ करून शिल्लक राहिलेल्या भागांचे सेवन करणारे सद्गृहस्थ सर्व पापांपासून मुक्त होतात, परंतु जे केवळ आपल्यासाठीच अन्न शिजवितात ते पापी लोक पापच भक्षण करतात. सारांश म्हणजे अतिलोभ करणे किंवा आपलपोटाने वागणे म्हणजेच पाप होय. आजच्या काळात त्याची उदाहरणे अशी. संसारात पैसा हा कमावलाच पाहिजे. आजच्या वाढत्या महागाईच्या व रुपयाचे सतत अवमूल्यन होत असताना तो थोडा जास्तही कमवायला हवा, परंतु त्यासाठी करोडोने वाटेल त्या मार्गाने तो गोळा करणे नव्हे. सामान्य माणसाला राहण्यासाठी जागा विकत घेता येत नाही, पण आजकाल हजारोनी फ्लॅट्स बांधले जाऊनही ते रिकामेच पडलेले असतात. पैसेवाल्याने जरूर नसताना चार पाच फ्लॅट्स विकत घेऊन अडवून ठेवलेले असतात. तिसरं म्हणजे पेट्रोल, खाद्यतेल वगैरे किंवा साखर यांची बाजारात टंचाई होण्याची चिन्हे असली की त्या वस्तूंचा थोडासा जास्त संग्रह करणे जरुरीचे आहे. परंतु पैसा आहे म्हणून स्वतःकडे वरेमाप संग्रह करून दुसऱ्या लोकांचे हाल करणे. चौथे म्हणजे बस किंवा आगगाडी पकडण्यासाठी रांग टाळून किंवा चुकीच्या दाराने आत शिरणे. अशी आजकालच्या काळातील कितीतरी उदाहरणे देता येतील. ही सर्व माणसे गीतेच्या तिसऱ्या अध्यायातील श्लोक बारामध्ये म्हटल्याप्रमाणे चोरच म्हणजे स्तेन एव सह नाहीत का? शेवटी सांगायचे म्हणजे आधी निर्देशलेले पंचयज्ञ करता आले नाही तरी वरील मुख्य तत्व समजून घेऊन त्याप्रमाणे आपले वागणे ठेवले तर आपले कल्याण तर होईलच, परंतु मुख्य म्हणजे मनाला खूप शांती मिळेल. ओम साईराम. भक्तजनो, आता हे विवरण इथेच संपलं. ओम साईराम. ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. ओम साईराम.